दळवी, दुपारच्या बातम्यांमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आताची मोठी बातमी, केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचं घर उडवून देण्याची धमकी आलेली आहे. Nitin Gadkari यांचे wardha roadवरील घर हे बॉम्बनं उडवून देण्याची धमकी देण्यात आली आहे. धमकी देणाऱ्या व्यक्तीला civil line भागामधून आता पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. आताची मोठी अपडेट आपण ही घेतोय. tushar kohale आमचे प्रतिनिधी माहिती देत आहेत. तुषार, कोण आहे ही व्यक्ती नेमकी?
यामी nagpur पोलिसांकडून जी माहिती मिळाली त्यानुसार nagpurच्या प्रतापनगर पोलीस स्टेशनमध्ये एक कॉल आला आणि त्या कॉलमध्ये असं सांगण्यात आलं की केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचं जे wardha roadवर घर आहे ते बॉम्बने उडवून दिलं जात आहे. आणि त्यानंतर पोलिसांनी लगेच ज्या मोबाईलवरनं फोन आला तो मोबाईल कॉल ट्रेस केला आणि त्यानंतर त्या इसमाला nagpurच्या civil line भागामधून अटक केलेली आहे. प्राथमिक माहिती पोलिसांनी जी दिली त्यानुसार तो व्यक्ती मानसिक तणावात असून त्यांनी हे कृत्य केल्याचं बोललं जात आहे आणि या संदर्भात त्या व्यक्तीला अटक केली असून त्याची चौकशी केली जात आहे.
हम्म
पोलिसांकडून अजून तरी त्या इसमाचं नाव त्या संदर्भात सविस्तर माहिती दिली नाही. मात्र ज्या प्रकारे ही संपूर्ण घटना घडली त्यामुळे निश्चितच nagpurमध्ये जे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांचं घर आहे त्याची त्याची सुरक्षाही वाढवण्यात आलेली आहे आणि जो इसम आहे त्याची कसून चौकशी केली जात आहे.
अगदी धन्यवाद तुषार माहितीसाठी.